चला आज बनवते मस्त गणपती बाप्पासाठी मोदक आणि ते बनवायचे आपल्याला पनीरपासून. तर मी पनीर घेतले अडीचशे ग्रॅम आणि आता ते आपल्याला कापून घ्यायचे, छोटे छोटे पीस करून घ्यायचे. आणि आपल्याला ते मिक्सरमधून काढायचे. आता बघा मिक्सरमधून आपण काढलेले आहे पनीर आणि एका ताटात आता काढून घ्यायचं आपल्याला. आता कढई ठेवलेली आहे मी आणि एक चमचा तूप टाकलेलं आहे आणि आता आपल्याला पनीर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला आता खोबऱ्याचा किस टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि पिठी साखर टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये आणि मिल्क पावडर. खूप छान तयार होतात आपले पनीरचे मोदक. आणि सगळं मिक्स करून घ्यायचे मस्त एकजीव सगळं, पनीर, खोबरं, मिल्क पावडर आणि साखर. आणि नंतर मग आपण विलायची पावडर टाकायची त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि थोडा वेळ होऊ द्यायचं आहे मस्त. आणि आता विलायची पावडर टाकलेली आहे त्याच्यात. आणि थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले मी थोडे.
आणि एका ताटात आता आपलं झालेलं आहे सगळं मिक्स करून. आता एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला. थोडं गार होऊ द्यायचं आपल्याला मिश्रण. आणि आता आपल्याला मोदकचा साचा घ्यायचा आहे आणि त्याच्यामधून मस्त मोदक तयार करायचे आहे आपल्याला. त्याच्यामध्ये सगळं टाकायचं आहे आपल्याला मोदकमध्ये, साच्यामध्ये. मी थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि बघा आपला मोदक मस्त तयार झालेला आहे. गुलाबाच्या पाकळ्याने खूप छान दिसतं अजून मोदक. अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे. आणि एकदम पटकन तयार होतात आपले हे मोदक पनीरचे. आता दहा दिवस गणपती बाप्पाचा प्रसाद असतो, तर मग वेगवेगळे आपल्याला मोदक करता येतात. आणि बघा आपले सगळे मोदक तयार झालेले. तुम्हाला हे पनीरचे मोदक कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.